अठ्ठ्याण्णव ते दोन हजार मी तीन वर्ष क्लिनिक केली.
हम्म.
अ, त्याच्यानंतर मी दहा वर्ष ड्रायव्हिंग केली.
बरं.
दोन हजार दहा साली मी एक गाडी घेतली पहिली.
नमस्कार मंडळी, पॉडकास्ट विथ सोनलच्या पुढच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मंडळी, मला सांगा, एक अख्खा गाव चालवायचा म्हणजे सरपंच कसा असला पाहिजे हो? समजदार, समंजस, सगळ्यांना सामावून घेणारा, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा पुढारी, जो सगळ्यांना मदत करेल, आडीनडीला कामाला येईल. तसंच एक व्यक्तिमत्व आज आपल्या सोबत आहे. मी कुणाबद्दल बोलतेय हे तुम्हाला कळलंच असेल. तर आज आपल्या पॉडकास्टमध्ये आपल्याला जॉईन झालेत प्रकाश कोहकडे, म्हणजेच आपले सर्वांचे लाडके सरपंच.
धन्यवाद.
सरपंच, तुमचं आपल्या पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत आहे. अं, तर मस्त की बाहेर पाऊस पडतोय, आपण इथं बसलोय, पॉडकास्टला सुरुवात करूया.
हो.
तर आता आमच्या प्रेक्षकांना कळू द्या, तुम्ही मूळचे कुठले आहेत आणि जन्म कुठे झाला तुमचा?
माझं मूळ गाव पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर तालुक्यात करंजावणे गाव आणि जन्म माझा जातेगाव बुद्रुक.
अच्छा अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी समजा.
हो, म्हणजे आईच्या माहेरी.
बरं बरं, ठीक आहे.
हं.
जातेगाव बुद्रुक.
हं. शिरूर तालुक्यामध्येच आहे.
आणि अच्छा, आणि मग शिक्षण पुढे काय घेतलं?
शिक्षण माझं अ, चौथीपर्यंत करंजावणे गावी झालं.
हम्म.
माझी पाचवी ते सातवी पुण्यामध्ये झाली.
अच्छा,
आठवी, नववी, दहावी शिक्रापूरला झाली. मामाकडे शिकायला होतो.
बरं, म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यामध्ये शिक्षण झालेलं आहे तुमचं.
हो.
मस्तच, वेगवेगळ्या ठिकाणी. आता तुमचा व्यवसाय मूळ जो आहे तो वेगळा आहे आणि ही फील्ड जी आहे ती वेगळी आहे. तर आता आमच्या प्रेक्षकांना कळू द्या की तुम्ही या कला क्षेत्राकडे कसे वळले, कशी गोडी लागली तुम्हाला?
कलाक्षेत्रामध्ये वळायचं म्हणजे <clears throat> लहानपणापासून गोडी तर होतीच.
हा,
अ, म्हणजे आता तुम्ही विचारलं म्हणून मला एक किस्सा आठवला.
सांगा.
मी ज्या टायमाला शाळेमध्ये होतो, आठवीला का नववीला म्हणजे असं नेमकं आठवत नाही, पण शिक्रापूरला शाळेत होतो आणि गणपतीचा कार्यक्रम होता.
हा.
शाळेमध्ये शिक्षकांनी अ, म्हणजे असं एक नाटिका बसवायचं ठरवलं होतं.
हम्म हम्म.
तर एक सहा सात मुलं घेतली आणि त्याच्यामध्ये एक मेन कॅरेक्टर होतं. तर त्याच्यामध्ये सरांनी एक मेन कॅरेक्टर, आता त्या मुलाचं नाव मला आठवत नाही, पण त्याला दिलं आणि आम्ही मागं असे झेलकरी त्याचे.
हा.
पण ते आपण कसं रिटेक करतो आपल्या याच्यामध्ये, तसं त्याच्या ते दोन तीन वेळा सांगून झालं, पण त्याच्या ते लक्षातच येईना.
हम्म हम्म.
मग मी असं म्हणलं, "सर हे मी करू शकतो, मी करू का?"
हा.
तर सरांनी ते इग्नोर केलं मला आणि परत त्याच मुलाला सांगितलं असं कर, तर ते नाही जमलं त्याला.
हम्म.
मग माझ्या शेजारी एक मुलगा होता अविनाश खळदकर म्हणून. तर तो म्हणला, "सर म्हणतो हा प- म्हणजे म्हणजे मला लहानपणापासून सगळे प्रकाश कोहकडे नाव आहे माझं, तर मला पक्का म्हणून म्हणतात.
हम्म. हा.
तर म्हणले, "सर हा पक्का म्हणतोय, मी करू का?" तर सर थोडं असं रागामध्ये म्हणले, "हा ठीक आहे, ये कर."
हा.
आणि ते मी वन टेकमध्येच केलं.
बरं.
आणि ते नाटक पण इतकं म्हणजे अ, शाळेमध्ये हजार बाराशे विद्यार्थी होते आणि आमचं नाटक पण एवढं गाजलं ना, तर तिथून पुढं मला अ, इच्छा मस्त होती.
हम्म.
पण अ, दहावीपर्यंत शिक्षण आणि दहावीला नापास झालो.
हम्म.
त्याच्यामुळं हा छंद थोडा आखडला गेला तिथंच.
अच्छा, म्हणजे शिक्षण दहावी पर्यंत झाले.
हं. हो, शिक्षण दहावीपर्यंतच झालं.
हा, आणि म्हणजे तिथून तुम्हाला ती आवड लागली, ते बघून म्हटल्यावर तुम्हाला वाटलं की आपल्याला जमतंय, आपण करायला पाहिजे.
हां, पण पुढं कसं असतं, की म्हणजे असं मी ऐकलं होतं, की कॉलेजला गेल्यानंतर एकांकिका होतात, नाटिका होतात, म्हणजे तिथं अ, सोर्स असतो करायला.
हा, बरोबर. हम्म, स्टेज मिळतं.
स्टेज मिळतं. तर तसं आपल्याला काय भेटलं नाही आणि दहावीला नापास झाल्यामुळं मग अ, पुढं मी गाडी गाडीवर गेलो क्लीनर म्हणून, हेल्पर म्हणून आणि तर गाडीवर क्लीनर गेल्यानंतर ड्रायव्हर झालो.
हा. हा. अच्छा. हा.
हं.
मग तिथून तुम्ही तुमचा जो आता सध्याचा मूळचा व्यवसाय आहे त्याच्याकडे तिथून वळाले, त्याच्याबद्दल सांगा.
अ, माझ्या धंद्याबद्दल.
हो.
हां, म्हणजे माझा ट्रान्सपोर्ट व्यवसाय आहे.
हा.
अ, दोन हजार अ, म्हणजे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार मी तीन वर्ष क्लीनर केली.
हम्म.
अ, त्याच्यानंतर मी दहा वर्ष ड्रायव्हिंग केली.
बरं.
दोन हजार दहा साली मी एक गाडी घेतली पहिली.
हम्म.
आमच्या गावातलाच एक अ, देवराम काळकुटे म्हणून माझा क्लासमेटच होता तो.
हम्म हम्म.
तर अ, तो पण ड्रायव्हर होता. मग आम्ही दोघांनी मिळून पार्टनरशिपमध्ये गाडी घेतली आणि आम्ही बालाजी ट्रान्सपोर्ट या नावाने व्यवसाय चालू केला.
हा.
आमच्या पाच सहा गाड्या झाल्या. पुढं मग असं दरवर्षी एक, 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 एक करून आज आपल्याकडे दहा अकरा गाड्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्र आणि आउट ऑफ महाराष्ट्र म्हणजे अ, बेंगलोर, चेन्नई, बडोदा, केरला, कोचीन असे आपले गाड्या ट्रान्सपोर्ट वाहतूक अ, चालू आहे.
अरे वा. हम्म. हम्म. अच्छा.
रांजणगाव एम I D सीमधून अप अँड डाऊन.
बरं, म्हणजे मूळ व्यवसाय ट्रान्सपोर्टचा आहे.
हो.
अं, काय सांगितलं ट्रान्सपोर्टचं नाव?
माझं new Balaji transport.
New Balaji transport.
हं.
म्हणजे कलाक्षेत्राव्यतिरिक्त तो व्यवसाय आहे तुमचा.
अ, म्हणजे पोटापाण्यासाठी ब ट्रान्सपोर्ट व्यवसाय आहे आणि हा माझा छंद आहे.
हम्म. अच्छा, कलाक्षेत्र म्हणजे छंद आहे, आवड आहे ती लहानपणापासूनची.
हो, ही हां, ही माझी आवड आहे.
बरं बरं.
हं.
अं, आता थोडंसं घरच्यांकडे वळूया. आम्हाला सांगा घरी कोण कोण असतं, फॅमिलीमध्ये कोण कोण आहे, काय?
अ, घरी माझी आई आहे, भाऊ आहे, भावाची बायको आहे, त्याला दोन मुलं आहेत.
हा. हम्म.
अ, माझी एक बायको आहे आणि मला दोन मुलं आहेत.
अच्छा.
हं.
मग आता तुमची मुलं बघतात, बायको बघते, तर तुमच्या सरपंच कॅरेक्टर बद्दल त्यांना काय वाटतं, किती आवडतं, किती त्यांना पटतं ते तुमचं बोलणं? घरी तुम्ही असेच आहे की इकडं वेगळे आहे, काय त्याच्याबद्दल कळू द्या.
अ, नाही, जवळ-जवळ अ, मी म्हणजे माझं घरचं, अ, बाहेरचं, समाजामध्ये आणि इथं जे मी कॅरेक्टर करतोय, तर जवळ-जवळ नव्वद पंच्याण्णव टक्के माझं सेमच आहे.
हम्म. अच्छा.
हो, म्हणजे त्याच्यामुळं मला ते अ, मला समाजकार्याची आवड आहे.
हा. हम्म.
मी म्हणजे माझा व्यवसाय असल्यामुळं मी थोडं राजकारणी लोकांशी पण राहिलेलो आहे. आमच्या गावचे सरपंच, झेडपी सदस्य असतील अ, किंवा असे आम आमदारांशी पण थोडा-थोडा संबंध येतो.
हा.
तर त्याच्यामुळं राजकारणाशी थोडा संबंध असल्यामुळं मला थोडं हे कॅरेक्टर करायला जरा सोपं जातं.
सोपं जातं, म्हणजे ती भाषा वगैरे ते अवगत होतं तुम्हाला, आधीपासून माहिती होतं समजा.
हं. हो.
आता तुमची मुलं बघतात तर त्यांना आवडतं का कॅरेक्टर तुमचं?
हो, आवडतं ना.
आवडतं ना?
हो, खूप आवडतं.
अरे वा, मस्तच.
हं.
अं, आता आम्हाला सांगा की ही जी आपली adarsh marathi टीम आहे त्याला तुम्ही कसे जॉईन झाले, कशी भट्टी जुळून आली?
हं. अच्छा. अ, आता हा चार वर्षापूर्वीचा एक किस्सा आहे.
हम्म.
बारामतीला एक अ, वेब सीरीजचं शूट चालू होतं आणि तिथं आपल्याकडं जो बंड्या म्हणून कॅरेक्टर करतो आत्ता, म्हणजे आपले रमेश माईन सर, तर ते त्या वेब सीरीजमध्ये काम करत होते आणि ती वेब सीरीज मी पाहत होतो.
हा. हा. हो. हम्म.
म्हणजे आता एक अ, माझ्यामध्ये पण एक कलाकार अ, दडलेला आहे. तर मग ती वेब सीरीज पाहता-पाहता मला तो छंद लागला आणि कधी-कधी असं असं वाटायचं की बाबा म्हणजे मलाच नाही, आता इथं काय होतं माहिती आहे का, प्रत्येक दुसऱ्या व्यक्तीला असं वाटतं की बुवा आपण चित्रपटात काम करावा किंवा मालिकेत काम करावा किंवा वेब सिरीजमध्ये काम करावा.
हम्म. बरोबर आहे. आपल्याला लोकांनी ओळखावं.
हम्म.
हा,
पण ह्या क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी वेळ खूप द्यावा लागतो.
ते तर आहेच.
प्रत्येकाला वाटतं मी काम करावं, पण वेळ कोणी देत नाही.
हम्म.
अं, तर असंच मग अं, बंडू सरां म्हणजे आमचं कॉन्टॅक्ट झालं, बंडू सरांचा नंबर मला भेटला आणि त्यांचं शूट कुठं चालू आहे, तर मग अं, ते ब पूर्वीचं औरंगाबाद, आत्ताचं संभाजीनगर, संभाजीनगरला ते राहतात.
हम्म. संभाजीनगर.
संभाजीनगरवरून ते शिरूरला आले आणि शिरूरवरून आम्ही अं, बंडू आणि आम्ही बारामतीला त्या वेबसिरीजच्या शूटसाठी गेलो.
हा. हम्म.
तिथं आम्ही एक दोन दिवस शूट पाहिलं, कसं असतं काय असतं, आणि त्याच्यानंतर मग ती आवड निर्माण झाली.
हा.
त्याच्यानंतर मग त्या वेबसिरीजला जॉईन झालो. त्याच्यानंतर अजून एक वेबसिरीज केली.
हम्म.
आणि माझा स्वभाव कसा आहे माहिती आहे का, म्हणजे प- मी हॉटेलमध्ये काम केलं, तर ज्या टायमाला मी हॉटेलमध्ये काम करत होतो ना, तर मला असं म्हणजे असं वाटायचं की यार असं एक आपलं हॉटेल असावा.
हम्म. हा.
तर मग मी हॉटेल पण चालू केलं होतं, पण त्याच्यामध्ये काय मला जजमेंट नाही बसलं.
बरं.
दोन वर्ष हॉटेल चालवलं.
हा.
अं, तसंच मग मी गाडी धंद्यामध्ये आलो, ट्रान्सपोर्टमध्ये ड्रायव्हर होतो.
हम्म.
तर मी गाडी चालवताना असं वाटायचं की बुवा अरे यार आपण गाडी चालवतोय, अशी आपली गाडी असावा, आपलं ट्रान्सपोर्ट असावा किंवा स्वतःची गाडी असावा.
आपला पण ट्रान्सपोर्ट असावा. हा.
तर मग मी गाडी घेतली.
हम्म.
तर तसंच मग वेब सिरीजमध्ये काम करत होतो.
हा.
तर वेब सिरीजमध्ये काम करत असताना म्हणजे परत माझ्या मनामध्ये आलं की बुवा अ, आपली पण वेब सिरीज असावा.
हा.
म्हणजे अ, माझा उद्देश काय असायचा माहिती आहे का, की बुवा मला अ, म्हणजे कुठं पण असू दे की बुवा त्या क्षेत्रामध्ये मला अ, नाव कमवायचं, म्हणजे जे मी करतोय त्याचा मी मालक असावा.
हम्म. बरोबर.
हे हे माझं उद आपला हक्कच असावा, हे माझं उद्दिष्ट असायचं.
आपल्या हक्काचा असावा तो. हा. हम्म.
तर मग असंच वेब सिरीज करता करता आपले बरेच कलाकार म्हणजे आता आपले बरेच दोन चार पॉड पॉडकास्ट झाले, त्याच्यामध्ये सगळ्यांनी उल्लेख केला की बुवा एक गाव शंभर नंबरी वेब सिरीज चालू होती.
हा. हा.
अ, त्याचा निर्माता म्हणजे मीच प्रकाश कोहकडे, ती तर वेब सिरीज मी निर्मित केली.
हम्म.
तर त्याच्यामध्ये आपले बंडू होते, आपले आयुष्य होती, आपला गोळ्या होता, पिंटू शेट होते.
हम्म. बरोबर. पिंटू शेट होते. हम्म.
आणि मी अ, बरेच आपले प्रेक्षक मला प- त्या टायमाला पाहत असतील, अ, तर मी क्वार्टर ही भूमिका करायचो. तर ती वेब सिरीज पण एक टॉपला गेली होती चांगल्यापैकी.
हो, ते टोटल अपोजिट कॅरेक्टर होतं.
हो, ते अ, पूर्ण अपोजिट कॅट कॅरेक्टर होतं.
हा.
<chuckles> म्हणजे ते दारुड्याचं कॅरेक्टर होतं, पण लोकांनी अ, चांगलं प- पसंत केलं होतं.
हो. पसंत केलं ते तर. हा.
तर मग तिथून ती काही कारणास्तव म्हणजे मला त्या अ, आपण म्हणतो ना की बाबा वेब सिरीजला वेळ द्यावा लागतो, तर तिकडे वेळ देता देता मला धंद्याला वेळ देता येत नव्हता.
बरोबर आहे.
तर माझा धंदा काही क असं थोडा जरा कमी झाला, म्हणजे थोडा लॉसमध्ये आला.
हम्म. हम्म. बरोबर.
तर मग काही कारणास्तव मी वेब सिरीज बंद केली आणि पूर्ण वेळ मग मी धंद्याकडे फोकस केला माझ्या.
बंद केलं. हा. अच्छा.
हां, मग मी वेब सिरीज बंद केल्यानंतर हे जे आपले कलाकार होते सगळे, तर मग आता हे तर ब सगळे ब ऑल टाईम वेब सिरीजला किंवा शूटला काम कामाला महत्त्व देणारे लोकं होते.
हम्म. हं. पूर्ण वेळ कलाकारच.
पूर्ण वेळ कलाकार.
हं.
पण मी जर काम बंद केलं, मग आता ते त्यांना कुठं ना कुठं तरी काम क- केलंच पाहिजे ना.
बरोबर.
तर मग अ, आपल्या एका शंभर नंबरीला जे डी ओ पी होते, म्हणजे आत्ताचे जे आपले निर्माते दिग्दर्शक आहेत राजवाडेकर सर, तर मग त्यांनी ह्या कलाकारांना अ, सर्वांना अ, सांगून अ, की एकत्र करून की बा आपल्याला अशी अशी वेब सिरीज करायची आहे.
हं. एकत्र घेऊन. हं.
तर अ, मग म्हणजे त्यांची म्हणजे वेब सिरीज चालू केली. वेब सिरीज ब बऱ्यापैकी म्हणजे अ, टॉप रन झाली, टॉपला पण आली.
रन व्हायला लागली. हां. हं.
आणि म्हणजे मी बंद केल्यानंतर ही चालू झाली आणि वर्ष दीड वर्ष झाल्यानंतर म्हणजे माझं धंद्याकडे लक्ष पण अ, एक दोन तीन महिन्यानंतर मग मी पण वेब सिरीज ही पण बघायचो ना adarsh marathi.
हां. हां, हां.
मग आता कधी-कधी काय होतं, की बुवा एक ॲक्टिंगचा किडा <chuckles> स्वस्थ बसू देत नव्हता ना.
बरोबर. नाही, नाही. अजिबात नाही.
हां, एक दीड वर्ष शांत राहिलो, पण अ, जे म्हणजे आपल्याला जे आपण जे करत होतो एक अ, कला म्हणजे एक ॲक्टिंग म्हणजे हा छंद.
हां. हं.
तर अ, एक दिवस मी राज सरांना फोन केला, की "बुवा सर अ, मला परत जॉइन करायचे."
हं.
तर त्यांना वाटलं असेल, की बुवा की बुवा म म्हणजे आता मला सरपंच म्हणतात ते, पण तेव्हा मला अ, आप्पा म्हणायचे. कारण क्वार्टर आप्पाचं नाव त्यांनी ते आप्पा, आप्पा सगळं हे केलं.
हां. आप्पा, आप्पा. हां. हं.
तर अ, त्यांना असं कुठेतरी वाटलं असेल, की अ, अरे यार, यांची वेब सीरीज होती आणि आता हे आपल्याला म्हणतात, की बाबा मला जॉइन करायचे. तर म्हणलं तसा काही विचार करू नका तुम्ही.
हं.
मला फक्त ॲक्टिंग करायची आहे.
हां. हं.
जे काय असेल ते तुम्ही जे दिग्दर्शन आणि मी कलाकार, जे काय तुम्ही सांगाल ते मी करणार.
करणार. हां.
आणि अशा पद्धतीने मग त्यांनी मी फोन केल्याच्यानंतर आमचं बोलणं झाल्याच्यानंतर दोन तीन महिने जाऊन दिले आणि त्याच्यानंतर मला जॉइन केलं.
हं. हां.
पण जॉइन केलं तर अ, माझी पर्सनॅलिटी अशी आणि आपली म्हणले कॉमेडी वेब सीरीज आहे.
हं.
मग तुम्हाला पा कॅरेक्टर काय द्यायचं?
हं.
म्हणजे आता ते तुम्ही ठरवा.
हां.
तर मग त्यांच्याकडं अ, म्हणजे आमचं असंच बोलता-बोलता म्हणले, आपल्या आदर्श मराठीला सरपंच भरपूर होऊन गेले, पण सरपंच काय टिकले नाही.
हं. हां.
आणि मी आल्यानंतर सरपंच कॅरेक्टर म्हणजे हळू-हळू रन होईन. त्यांनी ते हळू-हळू रन पण केलं आणि हा सरपंच आज असा सर्व लोकांना आवडतोय पण.
हं. आवडतोय, टिकून आहे आणि टिकून राहील.
हो.
बरं.
तर अशा पद्धतीने मी आदर्श मराठीला जॉइन झालो.
जॉइन झालं. अ, आता हे आपलं कलाक्षेत्र आहे म्हटल्यावरती याच्यामध्ये आपल्याला भरपूर अनुभव येतात.
हां.
तर तुम्हाला आन- आलेला एखादा वाईट अनुभव सांगा आम्हाला.
कलाक्षेत्रामध्ये.
हो.
कलाक्षेत्रामध्ये म्हणजे वाईट नाही म्हणता यायचा, अ, म्हणजे ते एक भावनात्मक म्हणता येईल.
हं. हं, हं.
अ, म्हणजे मी मगाशी तुम्हाला जे सांगितलं, की बाबा वेब सीरीज चालू केली आणि माझं ट्रान्सपोर्ट चालू होतं.
हां.
आता शूट तर माझ्या गावातच व्हायचं, करंजावणे गावामध्ये.
हां.
तर अ, लोकांना वाट म्हणजे माहिती होतं, की बाबा हा चांगला ट्रान्सपोर्ट आहे, गाड्या-बिड्या याच्या सगळे आहे.
हं.
आणि ते म्हणायचे, की बाबा हा काय असल्या नादाला लागला आहे, चित्रपटाच्या, वेब सीरीजच्या, शूटिंगच्या, तिकडे कामाकडे लक्ष द्यायचं, तर तिकडे नाही लक्ष देत आणि इकडं शूटच्या मागे लागला आहे.
हां. वेब सीरीज. हं, हं. हां, हां.
त्याच्यानंतर परत माझे आजोबा, माझे आजोबा तर मला म्हणले, "बंद कर सगळे ते, काही नादाला लागतोय, असं कुठं असतं का?"
हं. हं, हं, हं.
आणि ज्या टायमाला मी दिसायला लागलो वेब सीरीजमध्ये, नाव होत गेलं, तर तेच आजोबा माझ्या सगळ्या पाहुण्या-रावळ्यांना सांगतात, माझा नातू आहे तो.
हां. अरे वाह!
<chuckles>
नाही, हे असतंच. घरून विरोध म्हणजे हा होणार म्हणजे होणारच.
हां.
हां. बरं, आता एखादा चांगला अनुभव सांगा.
चांगले अनुभव तर खूप आहेत, भरपूर आहेत.
हा. हम्म.
चांगले अनुभव तर अ, म्हणजे म- मी तर आता ब- व्यवसायानिमित्त फिरतच असतो सगळीकडं, त्याच्यामुळे चांगले अनुभव तर खूप आहे.
हो.
पण अ, त्याच्यातले दोन अनुभव आहेत की अ, आम्ही अ, याच्यावरून संभाजीनगरवरून येतो, रात्रीचे आठ साडेआठ वाजले होते.
हम्म.
बेलवंडी फाटा म्हणून आहे. आणि आता संध्याकाळचं घरी म्हणजे माझी फॅमिली होती.
हा.
संध्याकाळच्या पारी अ, घरी जाऊन स्वयंपाक बनवायचा. तर आमच्या माझी बायको म्हणली की थोडा का म्हणजे कंटाळा आला स्वयंपाकाचा,
हो, आता प्रवास करून पण थकतो ना माणूस.
तर आपण जेवण करून जाऊया. मग म्हणलं चालतंय.
हम्म.
तर आम्ही मग हॉटेलवर जेवायला थांबलो.
हम्म.
अ, जेवायला थांबलो ना, आमच्या पलीकडच्या टेबलावर एक सात आठ जण म्हणजे फॅमिलीच होती त्यांची आणि त्यांचं जेवण होत आलं होतं.
हम्म.
आणि त्या टेबलावरचे दोघं तिघं जण माझ्याकडे बघायचे आणि त्यांचं जेवण बिवण झालं आणि ते कधी उठले माहीत नाही. आणि त्यांनी त्यांचं बिल दिलं प्लस आमचं पण बिल बिल दिलं त्यांनी. म्हणजे आम्ही चौघजण जेवायला होतो.
हा.
आमचं बिल काहीतरी मला वाटतं आठशे नऊशे रुपये झालं होतं. त्यांनी आमचं पण बिल दिलं.
हम्म.
आणि मी ज्या टायमाला बिल द्यायला गेलो तर ते म्हणले तुमचं बिल पेड झालंय. म्हणलं बिल पेड झालंय, कोणी दिलंय? तर त्यांनी त्यांच्याकडे हात केला. तर म्हणजे ते मला वेब सिरीजच्या याच्यामध्ये ओळखत होते.
हम्म.
तर अ, नंतर मग बाहेर गेल्यानंतर मग मी म्हणलं अ, सर तुम्ही बिल तर नाही म्हणले, आम्ही तुमची वेब सिरीज बघतो आणि आम्हाला म्हणजे अ, म्हणजे सगळ्यांना ब- बघून म खूप आनंद झाला.
हा.
आणि मग बाहेर आल्यानंतर त्यांनी आमचे फोटो बिटो काढले, सेल्फी वगैरे घेतला.
अच्छा. हम्म.
आणि आत्ता एक पंधरा दिवसाची गोष्ट आहे. अ, हो, फॅनच होते.
म्हणजे ते तुमचे फॅनच होते समजा. फॅन मुवमेंट पण झाली तुमची.
हो, फॅन मुवमेंट पण झाली.
हा. हा.
आणि एक अ, पंधरा दिवसाची गोष्ट आहे आता. मी शिरूरवरून सुप्याला चाललो होतो. नारायणगावाचा घाट चढत होतो आणि माझ्या गाडीची काच खाली होती.
हम्म. हा.
दोघं जण मोटरसायकलीवर अ, चालले होते आणि त्यांनी म्हणजे आता माझं ड्रायव्हिंग स्लो आहे.
हा.
मी म्हणजे साठ सत्तर साठ सत्तरच्या वर काही जास्त काही गाडी पळवत नाही.
हम्म. हा.
आणि मोटरसायकल ओव्हरटेक केली, पुढे गेले आणि परत प- थांबले. म्हणजे आमचं दोन तीन वेळा झालं, ते पुढे जायचं मागं जायचं, पुढे जायचं मागं जायचं.
हम्म.
म्हणजे माझ्या मनामध्ये नेमकं आलं की बुवा एकतर आपल्या कोणतं काही म्हणजे रश ड्रायव्हिंग नाही, त्याच्यामुळे चुकी काय झालेली नसणार आहे, अ, यांनी आपल्याला ओळखलं असणार आहे.
झाली नाही. हा.
आता काय होतं माहिती आहे का, मी मालिकेमध्ये लावतो गॉगल आणि बाहेर गेल्यानंतर मी गॉगल वापरत नाही.
हा हा. बरोबर आहे. हा.
त्याच्यामुळे काय झाले, ती गॉगल एक ओळख आहे.
हम्म.
तर बरं आयडेंटिटी झालेली आहे.
आयडेंटिटीच झालेली आहे. हम्म.
आणि मी बाहेर मुद्दाम गॉगल नाही वापरत, कारण काय होतं गॉगल म्हणजे पूर्ण फेस तिथं ओळखला जातो मग गॉगल लावला की.
हम्म. हा.
मग अ, नंतर मग मी असं खिडकीतून पाहिलं तर मागचा जो होता तर तो पुढच्याला सांगत होता, अरे सरपंचच आहे.
<laughs> त्यांनी ओळखलं.
<laughs> मग मला ते त्यांनी ओळखलं, ते मला ऐकायला आलं.
हम्म. हा.
आणि मग मी म्हणलं असं हात केला, म्हणजे असं नमस्कार असा हात केला.
हा.
तर म्हणले सरपंच चहा घेऊ आपण.
हा हा.
हां, मग आम्ही सुप्याचा टोल नाका आहे तिथं मग चहा घेतला.
हम्म.
ते मग त्यांनी ते सांगितलं सगळं, आपले वेब सिरीज पाहतो वगैरे सगळं, तुमचं कॅरेक्टर आवडतं सगळं छान मस्तपैकी.
हम्म हम्म. हा.
तर म्हणजे असं अ, मग चालू चालूमध्ये पण भरपूर लोकं ओळखतात, भेटतात.
भेटतात. हो.
तर ती एक फॅन मुवमेंट छान असते.
हो हो. आता एवढे आपलं नाव झालेलं तुमचं, एवढे लोक ओळखतात म्हटल्यावरती साहजिकच आहे, फॅन भेटतात, बोलतात, फोटोज काढतात, हे तर सहज घडतच असतं तुमचं.
हो.
बरं. अं, आम्हाला सांगा की भविष्यात काय प्लॅनिंग आहे तुमचं, आता काय करायचंय, काय ठरवलंय, असं काही आहे का?
अ, मॅडम तुम्हाला सांगतो, मी म्हणजे भविष्याचा म्हणजे उद्याचा विचार कधीच नाही करत.
हा,
मी वर्तमान काळात जगणारा माणूस आहे. म्हणजे जे काय असेल ते आज आत्ता.
बरोबर.
म्हणजे उद्या काय होईल याची मी चिंता करत नाही किंवा भविष्याचा विचार पण करत नाही.
हम्म.
कारण अ, मला जे काय पाहिजे असेल ना ते मी युनिव्हर्सला मागतो.
हम्म.
म्हणजे तो एक अ, ओम शांती ओममध्ये शाहरुख खानचा एक डायलॉग आहे बघा, अ, तुम्हाला आठवत नाही पण म्हणजे तुम्हाला जे काय पाहिजे असेल.
हाँ हाँ, किसी को तुम पूरी शिद्दत से चाहो तो पूरी कायनात तुम्हें उससे मिलाने की कोशिश में जुट जाती है.
हां. हां.
हा,
तर मला जे काय पाहिजे ते ते जर मी जर युनिव्हर्सला मागितलं, म्हणजे कसं असतं बघा, हे एक ब्रह्मांड आहे.
बरोबर.
आपण जर एक आपण जर चांगलं बोललो तर ते फिरून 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 आपल्याकडेच येतं परत.
आपल्यापर्यंतच येतं.
आणि एखादी वाईट गोष्ट बोललो तर फिरून फिरून परत आपल्याकडेच येते.
कर्मा.
कर्म. मग वाईट का बोलायचं, चांगलंच बोलायचं. म्हणजे चांगलं चांगलं मागायचं, चांगलं मागितलं की चांगलंच भेटतं.
चांगलंच बोलायचं, चांगलंच मिळतं म्हणजे.
हा मला स्वतःला चांगला अनुभव आहे. त्याच्यामुळं उद्याचा काय आपण विषय घेत नाही, भविष्याची काही हे नाही, चिंता नसती.
हम्म. चिंता नाही, आज मध्ये जगायचं.
जे काय जे काय असेल ते वर्तमान काळामध्ये.
बरं, अं, आता आम्हाला सांगा, तुम्ही जे सरपंचाचं कॅरेक्टर करता, या सरपंचाच्या कॅरेक्टरने नेमकं तुम्हाला काय दिलंय?
या सरपंचाच्या कॅरेक्टरने मला, आता सरपंच गावचा असतो, एका गावचा असतो, पण मी आज अख्ख्या महाराष्ट्राचा सरपंच आहे.
एका गावचं. बरोबर.
मला अख्ख्या महाराष्ट्रातून कुठून कमेंट येऊ द्या किंवा फोन येऊ द्या, आणि ते म्हणतात की बुवा आम्ही म्हणजे नागपूरवरून, अकोलावरून, अमरावतीवरून, नाशिकवरून, कोल्हापूरवरून, साताऱ्यावरून, कुठून पण बोलले की आम्ही इथून बोलतो आणि सरपंच आम्ही तुमची मालिका पाहतो किंवा सरपंच आम्हाला आवडतं.
क्या बात. हा. हम्म. हम्म.
म्हणजे आज मी महाराष्ट्राचा सरपंच झालोय. तर मला सरपंच या कॅरेक्टरने मला महाराष्ट्राचा सरपंच केला
बरोबर बरोबर. सरपंच केला. अगदी बरोबर बोलले. अं, आजचा आपलं पॉडकास्ट सरपंचांबरोबर होतं, त्यांच्याशी गप्पा मारून आपल्याला भारी वाटले. तुम्हाला कसं वाटले?
आहे. मला पण खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
सरपंचांना पण आनंद झालेला आहे आपल्याशी बोलून. तर मंडळी, असेच आपले पॉडकास्ट बघत राहा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
धन्यवाद.